नमस्कार. आजच्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आहे, कारण बऱ्याच लहान मुलींना हा प्रॉब्लेम होत आहे आणि तो प्रॉब्लेम म्हणजे लवकर पिरियड्स येणं, ज्याला early puberty किंवा प्रिकॉशियस प्युबर्टी असेही म्हणतात. आणि लवकर पिरियड आल्यामुळे मुलींच्या शरीरामध्ये खूप लवकर चेंजेस व्हायला लागतात आणि पुढे जाऊन प्रॉब्लेम्सही होऊ शकतात. सो लवकर पिरियड्स येण्याची काय काय कारणं आहेत आणि त्याला प्रिव्हेंट करण्यासाठी आपण काय करू शकतो या संदर्भात मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. माझं नाव आहे डॉक्टर स्मिता भोईर पाटील. मी एक होमिओपॅथिक डॉक्टर, न्यूट्रिशन कन्सल्टंट आणि होलिस्टिक कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. सो early puberty म्हणजे जे लहान मुलींमध्ये खूपच लवकर पिरियड्स येणं, आठ वर्ष, नऊ वर्ष किंवा दहा वर्षामध्ये जे पिरियड्स येतात ते नॉर्मल नाही आहे. ह्याला early puberty किंवा प्रिकॉशियस प्युबर्टी असं म्हणतात. आणि हे होण्यामागची काय कारण आहेत हे आपण जाणून घेऊया. युजली पिरियड्स जेव्हा चालू होतात तेव्हा काही हॉर्मोन्स आहेत, फिमेल हॉर्मोन्स आहेत, ते डेव्हलप होतात आणि त्यामुळे पिरियड्स येतात. स्पेशली इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे दोन फिमेल हॉर्मोन्स आहेत जे पिरियडसाठी रिस्पॉन्सिबल असतात. तर हे हॉर्मोन्स लवकर बनल्यामुळे पिरियड्स लवकर यायला सुरुवात होते. तर अशी काय कारण आहेत ज्याच्यामध्ये हे हॉर्मोन्समध्ये फ्लक्च्युएशन लवकर चालू होतं? ह्यामधलं सर्वात प्रमुख आणि पहिलं जे कारण आहे ते म्हणजे लाईफस्टाईल. सो आजकाल मुलांमध्ये आपण बघतो की जी लाईफस्टाईल आहे म्हणजे इटिंग हॅबिट्स, खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत त्या खूपच खराब होत चाललेल्या आहेत. जसं जंक फूड म्हणजे बाहेरचं खाणं खूप वाढलेलं आहे. त्यासोबतच बॉडीची जी एक्सरसाइज आहे ती कमी झालेली आहे. म्हणजे चालणं, धावणं, खेळणं ह्या गोष्टी बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत आणि खाणं खराब झालेलं आहे. आणि सिडेंटरी लाईफस्टाईलचा पण प्रॉब्लेम आहे, म्हणजे स्क्रीन टाईम वाढलेला आहे. एका जागी खूप जास्त वेळ बसणं, शरीराची हालचाल न करणं, अशा सगळ्या गोष्टींमुळे ओबेसिटी किंवा लठ्ठपणा हा वाढलेला आहे. आणि जसंही बॉडीमध्ये बॉडी फॅट पर्सेंटेज वाढतं तसं इस्ट्रोजन हॉर्मोन डेव्हलप व्हायला लागतो. म्हणूनच लठ्ठपणा किंवा खराब लाईफस्टाईल, हालचाल न करणं, न खेळणं, एका जागी भरपूर वेळ बसणं, अशा सगळ्या गोष्टींमुळे लवकर पिरियड यायला सुरुवात होऊ शकते. दुसरं जे कारण आहे हे खूप महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे व्हिटॅमिन डी थ्रीची deficiency. So vitamin D three हे आपल्याला सूर्यप्रकाशामधून मिळतं आणि आपण बघतो की व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता ही ऑलमोस्ट सर्वांनाच आहे. सो जर तुम्ही सूर्यप्रकाशात गेला नाही किंवा सूर्याची किरण आपल्या अंगावर नाही पडली तर व्हिटॅमिन डी थ्री आपल्या शरीरामध्ये बनत नाही आणि त्याची डेफिशियन्सीमुळे हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो. सो व्हिटॅमिन डी थ्री हे आपल्याला हॉर्मोन्स रेग्युलेशनसाठी म्हणजे हॉर्मोन्स व्यवस्थित बनण्यासाठी खूप गरजेचं असतं आणि जर व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता असेल तर हे हॉर्मोन्स रेग्युलेट होणार नाही किंवा त्याच्यामध्ये खूप जास्त इम्बॅलन्स होईल आणि मग मुलींमध्ये पिरियड्स लवकर यायला सुरुवात होते. नंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. सो आपण पाहतो की प्लास्टिक युटेन्सिल्स किंवा प्लास्टिकच्या भांड्यांचा, प्लास्टिकच्या बॉटल्सचा वापर खूप वाढला आहे. जे काही प्लास्टिकची भांडी आपण वापरतो, प्लास्टिकच्या बॉटल्स वापरतो, त्यातलं जे मायक्रो प्लास्टिक आहे, म्हणजे खूप टायनी किंवा खूप स्मॉल असे प्लास्टिकचे कण आहेत ते आपल्या शरीरामध्ये जातात आणि त्यामुळेही हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम होतो. कसा ते बघूया. तर जेव्हाही आपण प्लास्टिकची भांडी वापरतो, प्लास्टिक बॉटल्स वापरतो, त्यातले जे प्लास्टिकचे काही काही अगदी स्मॉल कण जे आपल्याला डोळ्याला दिसत नाही, ते कण त्या पाण्यामध्ये किंवा अन्नामध्ये उतरतात आणि जेव्हाही आपण त्या गोष्टी खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये, आपल्या ब्लडमध्ये जातात. सो जेव्हाही हे मायक्रोप्लास्टिक आपल्या बॉडीमध्ये जातं तेव्हा आपली बॉडी इस्ट्रोजन हॉर्मोनसारखं ट्रीट करायला लागते आणि त्याला इस्ट्रोजन डॉमिनन्स असंही म्हणतात आणि त्यामुळेही इस्ट्रोजन लेवल शरीरामध्ये वाढते आणि लहान मुलींमध्ये पिरियड्स लवकर यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे डाएट आणि न्यूट्रिशनची डेफिशियन्सीज. सो आजकाल जेही आपण खाणं पिणं आपलं असतं त्यामध्ये न्यूट्रिशनची कमतरता, म्हणजे पोषक तत्व आपल्याला सगळीच आपल्या खाण्यातून मिळत नाही. जसं की ओमेगा थ्री फॅट्स जे आपल्या हॉर्मोनसाठी खूप महत्त्वाचे आहेत, सो ते जर बनत नसतील तर आपले हॉर्मोन रेग्युलेट होत नाही. सो म्हणूनच हेल्दी फॅट्स, चांगले प्रोटीन्स घेणं खूप गरजेचं आहे. सो शरीरामध्ये काही पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे सुद्धा हॉर्मोन्स रेग्युलेट होत नाही आणि पिरियड्स लवकर यायला सुरुवात होऊ शकते. त्याच्यानंतर लास्ट जे कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. सो आजकाल स्ट्रेस फक्त मोठ्या माणसांनाच आहे असं नाहीये, लहान मुलांना सुद्धा खूप जास्त प्रमाणात स्ट्रेस आहे. जसं की खूप कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात किंवा त्यांचे जे काही स्कूलचे टायमिंग्स आहेत ते खूप जास्त आहे, स्टडीज खूप जास्त असतो, त्यानंतर सोशल मीडिया, फ्रेंड सर्कल अशा बऱ्याच सगळ्या गोष्टीमुळे मुलांमध्येही अति प्रमाणात स्ट्रेसचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि जेव्हाही मुली स्ट्रेस घेतात तेव्हा त्यांच्या हॉर्मोन्समध्ये बिघाड व्हायला सुरुवात होते. म्हणूनच ज्या लहान मुली खूप स्ट्रेसमध्ये असतात किंवा त्यांना एन्झायटीचा प्रॉब्लेम आहे अशा मुलींमध्येही पिरियड्स लवकर येऊ शकतात. ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे पिरियड्स लवकर येतात. पण पिरियड्स लवकर येण्याचे खूप दुष्परिणामही होऊ शकतात, कारण लहान मुलींमध्ये तेवढी मॅच्युरिटी आलेली नसते आणि जे काही चेंजेस बॉडीमध्ये होत असतात ते हँडल करू शकत नाही. आणि जेव्हाही पिरियड्स जातात तेव्हा पण मेंटली डिस्टर्ब होणं, इरिटेबिलिटी होणं, राग भरपूर येणं अशा गोष्टी अजून चालू होतात. म्हणूनच पिरियड्स वेळेवर येणं खूप गरजेचं आहे. तो आयडियल पिरियड येण्याचं जे वय आहे ते म्हणजे बारा वर्ष. सो अकरा बारा वर्षामध्ये जर पिरियड्स येत असतील तर ठीक आहे, त्यापेक्षा लवकर नाही आले पाहिजे. तुमच्या घरामध्येही लहान मुली असतील तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर आपण पहिले ही सगळी कारणं आहेत म्हणजे डाएट, लाईफस्टाईल, व्हिटॅमिन डी ची कमतरता, ह्या सगळ्याच गोष्टींकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. पहिलं तर आहे त्यांचं लाईफस्टाईल सुधारणं, बाहेरचं खाणं कमी करणं, जंक फूड कमी करणं, गोड पदार्थ खाणं कमी करणं आणि रेग्युलर एक्सरसाइज करायला लावणं. कुठल्या ना कुठल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये तुमची मुलं जरूर असली पाहिजेत, त्यांच्या बॉडीची काही ना काही फिजिकल ॲक्टिव्हिटी झालीच पाहिजे. त्यानंतर त्यांना उन्हामध्ये थोडा वेळ तुम्ही पाठवलं पाहिजे, कारण व्हिटॅमिन डी मिळणं खूप गरजेचं आहे. आणि अगदीच ते पॉसिबल नसेल तर तुम्ही त्यांचे ब्लड टेस्ट करून घ्या आणि गरजेचं असेल तर व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स तुम्ही देऊ शकता. एका जागी खूप जास्त वेळ त्यांना बसून देऊ नका, स्क्रीन टाईम किंवा मोबाईल, लॅपटॉप्स अशा गोष्टी तुम्ही देऊ नका. ह्यामुळे काय होतं, सेडेंटरी लाईफस्टाईल किंवा वजन वाढणं, ओबेसिटीचा प्रॉब्लेम होणं अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणूनच लहान मुलींना एका जागी जास्त वेळ बसून देऊ नका. त्यानंतर स्ट्रेस कमी करण्यासाठी बऱ्याच काही गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, जसं काउन्सिलिंग करणं. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची मुलं खूप जास्त प्रमाणात स्ट्रेसमध्ये आहेत तर त्यांच्या स्कूलमध्ये तुम्ही बोलू शकता किंवा काउन्सिलर्स असतात त्यांच्यासोबत बोलू शकता, त्यांच्या फ्रेंड सर्कलसोबत बोलू शकता. त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या हॉबीज किंवा छंद असले पाहिजेत ह्याकडेही तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा जो मानसिक तणाव आहे किंवा स्ट्रेस आहे ते कमी होईल. सो ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या मुलीला योग्य वयात पिरियड येण्यासाठी खूप मदत होईल. So thank you for watching this video आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.